अंगारकी संकष्टी चतुर्थी उपवास व पूजेचे महत्त्व. आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी या अत्यंत पवित्र आणि फलदायी व्रताविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यात येते, पण मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी अंगारकी संकष्टी म्हणून ओळखली जाते. या दिवशी केलेली पूजा व उपवास अनेक पटींनी फलदायी मानली जाते. अंगारकी संकष्टी म्हणजे काय? अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. मंगळवार हा दिवस शक्ती, धैर्य आणि संकटांवर विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी विशेष महत्त्वाची असते. या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्यास सर्व अडथळे दूर होतात, असे शास्त्रात सांगितले आहे. संकष्टी चतुर्थीचे धार्मिक महत्त्व. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती. या व्रतामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. कर्ज, आजार, मानसिक ताण कमी होतो. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणात यश मिळते. विवाहातील अडचणी दूर होतात. संतती संबंधी समस्या दूर होतात. विशेषतः अंगारकी संकष्टी ही गणेश भक्तांसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. उपवासाचे नियम. या दिवशी भाविकांनी सकाळी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. दिवसभर निर्जल किंवा फलाहार करावा. दिवसभर गणेश नामस्मरण करावे. राग, वाद, नकारात्मक विचार टाळावेत. उपवास हा फक्त अन्नत्याग नसून मन, वाणी आणि कृतीची शुद्धता राखणे हे त्यामागचे खरे उद्दिष्ट आहे. अंगारकी संकष्टी पूजाविधी. संध्याकाळी किंवा चंद्रोदयापूर्वी खालीलप्रमाणे पूजा करावी. स्वच्छ ठिकाणी गणेश मूर्ती किंवा फोटो ठेवावा. दूर्वा, लाल फुले, अक्षता, कुंकू अर्पण करावे. गणपती अथर्वशीर्ष किंवा ग गणपते नमः मंत्र जप करावा. नैवेद्याला मोदक, लाडू किंवा गुळखोबरे अर्पण करावे. दीप प्रज्वलन करून गणेशाची आरती करावी. चंद्रोदयाचे महत्त्व. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शनानंतरच सोडला जातो. चंद्राला अर्घ्य देऊन गणेशाला नैवेद्य दाखवावा. नंतरच उपवास सोडावा. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो, त्यामुळे चंद्रदर्शनाने मानसिक शांती मिळते. कोणासाठी हे व्रत उपयुक्त? नोकरीत अडचणीत असलेले, व्यवसायात तोटा सहन करणारे, विवाहात अडथळे असलेले, विद्यार्थी व स्पर्धा परीक्षार्थी.
महिलांसाठी घरातील सुखशांतीसाठी महिलांसाठी विशेष महत्त्व. महिलांनी श्रद्धेने अंगारकी संकष्टी व्रत केल्यास घरात शांतता नांदते, पतीचे आरोग्य व प्रगती होते, मुलांच्या शिक्षणात यश मिळते. निष्कर्ष: अंगारकी संकष्टी चतुर्थी हा श्रद्धा, संयम आणि भक्तीचा संगम आहे. या दिवशी मनापासून गणेशाची पूजा केली तर संकट हरणारा, विघ्न विनाशक गणपती बाप्पा जीवनात सुखसमृद्धी देतो. म्हणूनच सहा जानेवारी रोजी येणाऱ्या या पवित्र दिवशी मन, श्रद्धा आणि भक्तीने गणेश पूजन करा आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्त व्हा. गणपती बाप्पा मोरया.